साहित्य सख्यातर्फे मनातल्या आठवणी. वाचनस्वर स्मिता चावक. विषय मी केलेली मदत. ही घटना कोरोना काळातली आहे. एके दिवशी मी आणि माझे मिस्टर आम्ही बँक ऑफ इंडियाच्या अंबरनाथ पूर्व शाखेमध्ये गेलो होतो. बँक ऑफ इंडियाची ही शाखा वेलफेअर हॉल समोर म्हणजे स्टेशनच्या जवळच आहे. आम्ही काम आटपून बाहेर आलो तर एक 80-85 वर्षाचे गृहस्थ आमच्या गाडीला पकडून उभे होते. आम्ही आलो तर विचारायला लागले, मला माझ्या बिल्डिंगच्या रस्त्याला सोडणार का? बिल्डिंग कुठे आहे विचारले तर म्हणाले लोकनगरीच्या जवळच आहे. आम्ही विचार केला की आम्ही राहतो ते पनवेलकर ग्रीन सिटी लोकनगरीवरून जाऊ शकतो. आम्ही त्यांना पाठच्या सीटवर बसवले. आम्ही त्यांना म्हटले, तुमची बिल्डिंग आली की सांगा, मग आम्ही गाडी थांबवू. तर बरं म्हणाले ते. हिंदीमध्ये बोलत होते. गाडी जाऊ लागली. गाडी लोकनगरीच्या रस्त्याने जाऊ लागली. पूर्ण रस्ता गेला पण त्यांनी कुठेही गाडी थांबवली नाही. मी थोड्या थोड्या वेळाने त्यांना विचारत होते, इथे आहे का तुमची बिल्डिंग, इथे आहे का तुमची बिल्डिंग? पण चेहऱ्यावरती काहीही भावच नाही. आता थोडी आम्हाला काळजी वाटू लागली. गाडी हायवेच्या रस्त्याला आली. परत त्यांना विचारले, इथे आहे का तुमची बिल्डिंग? तरी काही उत्तरच नाही. हायवेवरून सुद्धा थोडे पुढे गेलो तरी कुठेही गाडी थांबवत नव्हते. एक मात्र होते, त्यांनी बसताना आम्हाला बिल्डिंगचे नाव सांगितले होते. लॉकडाऊन चालू होते, त्यामुळे दुकाने बंद, रस्त्याला कोणी नाही, कोणाला विचारणार? शेवटी एके ठिकाणी मला दोन मुलं उभी दिसली. उतरून त्यांना विचारलं की या भागात ही बिल्डिंग आहे का? ते म्हणाले, नाही, ही बिल्डिंग या रस्त्याला नाही. मी तिथेच उभं राहून GPS मॅपवरून बिल्डिंगचा अंदाज घ्यायचा प्रयत्न केला, पण मला नीटसे काही समजेना. मी त्या मुलांना विनंती केली की तुम्हाला काही कळतं का बघा तुमच्या मोबाईलमध्ये. त्या मुलांनी स्वतःच्या मोबाईलमध्ये बघून मला म्हणाले की ही बिल्डिंग लोकनगरीच्या जवळच दाखवत आहे, तुम्ही परत मागे जा. आम्ही गाडी परत मागे घेतली. त्यावेळेला मात्र जेव्हा गाडी लोकनगरीच्या जवळ आली तेव्हा त्यांनी ओके ओके असा आवाज केला. मला खूप आनंद वाटला की त्यांना त्यांची बिल्डिंग सापडली म्हणून. गाडी थांबवली. मी उतरले आणि मागच्या बाजूचा दरवाजा उघडला.
ते बाहेर आले, चक्क पडायला लागले. मला लक्षात आले की त्यांना चक्कर येत आहे. कसेबसे त्यांना पकडले आणि जोरात मिस्टरांना म्हटलं, तुम्ही बाहेर या म्हणून. ड्रायव्हिंग सीटवरून उतरून हे धावत आले आणि त्यांनी दुसऱ्या बाजूनी पकडले. आम्ही दोघं त्यांना पकडून उभे राहिलो. सोडलं तर ते पडतील. आता काय करावे? त्यांना गाडीमध्ये पण बसवता येत नव्हते आणि सोडता पण येत नव्हते. मी जोराजोरात ओरडायला सुरुवात केली, कृपया मदत करा, मदत करा. रस्त्यावरून गाड्या जात होत्या. मोटरसायकल, स्कूटर, कार सगळे आमच्याकडे बघतायत, पण कोणीही थांबेना, पकडायला मदत करेना, कारण कोरोना चालू होता, स्पर्श कोण करणार? 5-7 मिनिटे असेच उभे होतो त्यांना पकडून. थोड्या वेळाने दोन मुलांनी मोटरसायकल थांबवली. ते आले आणि त्या गृहस्थांना परत गाडीत बसवले. आता परत त्यांची बिल्डिंग शोधणे भागच होते. या मुलांनीसुद्धा GPSवरून बिल्डिंग पाहिली आणि म्हणाले, बिल्डिंग लोकनगरीच्या पाठच्या बाजूला दाखवत आहे. म्हणाले, एक काम करा, आम्ही पुढे जातो आणि तुम्ही आमच्या मागून या. ते पुढे आणि आमची गाडी त्यांच्या मागे. असे 5 मिनटं पुढे गेल्यानंतर ती बिल्डिंग सापडली. जीवात जीव आला आमच्या. आता त्या म्हाताऱ्या गृहस्थांना त्यांचे नाव विचारले. या दोन मुलांनी जोराजोरात बिल्डिंगच्या खाली त्यांच्या नावाने हाका मारायला सुरुवात केली. त्याबरोबर दुसऱ्या मजल्याच्या खिडकीमध्ये एक स्त्री आली. त्या मुलांनी ओरडून ते गृहस्थ गाडीत असल्याचे सांगितले. ती स्त्री बिचारी धावत खालती आली. ती सुद्धा साधारणतः 70-75 वयाची असावी. खूप घाबरली होती. म्हणाली की मी त्यांना सकाळी सांगत होते की जाऊ नका, फक्त बँकेमध्ये पासबुक अपडेट करण्याकरता गेले होते. शेवटी त्या दोन मुलांनीच त्या गृहस्थांना उचलून दुसऱ्या मजल्यावर नेले. त्यांना घरात सोडले. तेव्हा आमचा जीव भांड्यात पडला. खरंच त्या दोन मुलांना मी देवदूतच म्हणेन. कोरोना काळात कोणी कोणाला स्पर्श करत नव्हते. त्यावेळेला त्यांनी आम्हाला त्या गृहस्थांना घरी सोडायला मदत केली. Thank you.